नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री गजानन महात्म्यमधला अठरावा अध्याय घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. अध्याय अठरावा. जय जय रुक्मिणी वरा पंढरीनाथा, कुंडले कानी किरीटमाथा, पितांबर कंठी जगन्नाथा, अनंत रूपे नटलासी, द्वारका मथुरा वृंदावन, तुझ्या कृपेने झाले पावन, खेळगडी ते गोपगण, जगज्जीवना श्रीहरी, दळू लागला जनीसी, वेड लाविले मीरेसी, उभा टाकला पंढरीसी, पुंडलिकास्तव विठ्ठला. युगानुयुगे भक्तगण, तेथे येती घ्यावया दर्शन, दीनानाथा दयाघन, पतित पावना तूच की. बायजा नामे भक्तीन, दैवत तिचे गजानन, जातीने ती माळीन, मुडगावी ग्रामते. बालपणी लग्न झाले, भाग्यात होते लिहिलेले, संसार सुख न लाभले, षडपती तिचा असे. माता पिता दुःख अति, करुनी द्यावया द्यावा दुसरा पती, विचार येई ऐसा चित्ती, भुलाई शिवरामा वदतसे. शिवराम पिता त्यावर, पो पत्नी सवदे न सोडी धीर, नशिबीच नसेल संसार, दोष तिचा काय असे. करून पाहू उपचार, भुलाई होई निरुत्तर, तारुण्याचा अवसर, बायजा सुंदर रूपवती. थोरला दीर तिज पाहून, कामुक होई त्याचे मन, बायजासवे भाषण, सप्रेमे तो करी सदा. प्रयत्न केले अति त्याने, नाकारिले तया बायजाने, पती पत्नी नाते जोडणे, कदापिही मान्य नसे. नित्यकाळ हरिस्मरणी, घातला असे बायजानी, मिठी घातली चरणी, लाज राखावी प्रभुवरा. ज्येष्ठ दीर बायजा पासी, हेतू वाईट धरून मानसी, रात्रीच्या समयासी, उन्मत होऊनी पातला. बायजा होई लाचार, परी धरोनिया धीर, सोडा म्हणे अविचार, पित्या समान मज तुम्ही. अंगावरी टाकिता हात, पडला माडी वरून त्याचा सूत. बायजा जाऊनी धावत, बालका घेई उचलुनी. खोक पडली डोक्यास, बायजा लावी औषधास. करणीचे फळ दिरास, मिळाले चीना म्हणतसे. भुलाबाई आणि शिवराम पिता, शेगावी येती तत्वता. महाराजांसी विचारता, होई भाकीत बायजाचे. जरी लग्न करीसी बायजाचे, पुत्र नाही नशिबी हिचे. कल्याण करणे जरी तिचे, घेऊन जावे स्वग्रामी. जेवढे पुरुष असती कोणी, बंधू पिता समजोनी. वागणे तिचे तू मानी, विधी लिखित सत्य हे. बायजेसी झाला आनंद, नामस्मरणी परमानंद. ध्यानी मनी तो श्रीरंग, पुंडलिका सवे राही सदा. पुंडलिका समवेत येई बायजा शेगावात. पुंडलिक गजानन भक्त, मुडगावी हे ग्राम त्याचे. नित्य करती दोघे वारी, गजाननाच्या दरबारी. शुद्ध भावतो अंतरी, जननिंदा ती होतसे. ही राहली जन्मभरी, वृत्ती सदा ब्रह्मचारी. जनाबाई पंढरपुरी, ऐशा परीती राहिली. खामगावला भक्त थोर, होता राजाराम कवर. फोड झाला दुर्धर, डॉक्टर अधिकारी आणविला. बहुत केले उपचार, आराम नसे तिळभर. कवराने टाकिला भार, सद्गुरु गजाननावरी. रात्रीच्या त्या समयास, ब्राह्मण रूपे दारास. हाक मारी कवरासी, परी ओळख कोणानची त्याची. तीर्थ अंगारा घेऊन, आलो शेगावाहून. फोडासी द्यावा लावून, तीर्थ पाजुनी हो द्यावे. देऊन तीर्थ अंगारा, घेऊनी गेला माघारा. फोडतो फुटला खरा, अंगारा तो लावताची. पंढरपुरा गेले जन, सवे होते गजानन. पाटील मंडळी सज्जन, सुख सोहळा तो पाहती. सर्व गेले दर्शनास, सोडून मागे बापुन्यास. तो वदला गजाननासी, दर्शन मजला घडवा हो. गजाननाने केली मात, सवे होती पंढरीनाथ. बापूंनास पडे भ्रांत, कैसे अघटित घडले हे. मृतश्वान जागविले, भक्तगणा सुखविले. कार्य ऐसे थोर झाले, कृपेने तव गजानना. यति श्री गजानन महात्म्य अष्टोदशाध्याय समाप्तम. शुभं भवतु.
श्रोते हो, इथे आपला श्री गजानन महात्म्यमधला अठरावा अध्याय पूर्ण झालेला आहे. झालेली सेवा मी सद्गुरू चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. गण गण गणात बोते.